रुद्रांशला शाळेतून दुपारी आणल्याच्या नंतर घरी तोही काही झोपत नाही आणि मलाही काही झोपू देत नाही, म्हणून मी शेंगा फोडत बसले होते, शेंगदाणे करत. आणि ह्याच्या शाळेमध्ये सध्या गॅदरिंगची प्रॅक्टिस सुरू आहे, तर तो गाण्यावर डान्स करून दाखवतोय. फुलपाखरू छान किती दिसते हे गाणं आहे त्याचं. शाळेतून आले की थोडा वेळ हा डान्सचा तर प्रोग्राम असतोच. ते शाळेत जसं जसं शिकवलं, जसं काय काय केलं हे तर सांगणं होतंच मुलांचं. आणि छान असा आता तो डान्स करतोय, शिकतोय. मोबाईल जास्त बघू नये किंवा तो मागू नये, मागितला तर त्याला कसं गमवायचं, दुसरीकडे कसं रमवायचं, हे असे उद्योग करायला लागतात. डान्स कर, हे कर, ते कर म्हणावं लागते त्यांना मुलांना. आणि तो डान्स करून दाखवत होता, छान यायला त्याला डान्स. आता दररोज प्रॅक्टिस सुरू आहे डान्सची, म्हणून तो छान करतोय. डान्स झाला आणि त्यानंतर thank you, धन्यवाद म्हणून हे असे माकडचाळे सुरू होतात नंतर. चला बाय.